झाकली मूठ डिंकाच्या लाडूची. डिंक हा मला एखाद्या हिऱ्याला पैलू पाडण्याआधी खाणीत मिळणारे रत्न वाटते. ज्याप्रमाणे हिऱ्याला पैलू पाडून त्याचे मोल वाढते, अगदी त्याप्रमाणेच साजूक तुपाचे चटके खाल्ल्याने डिंकाचा दर्जा आणखीन वाढत जातो. मला डिंक लाडू म्हटलं की चितळेंचेच एवढीच चव माहिती होती. मग म्हटलं ह्या वर्षी एवढी थंडी पडली आहे, मोका भी है दस्तूर भी है. डिंकाची लाडू बनवायची माझी ही पहिलीच वेळ, म्हणून मी सगळ्या पौष्टिक गोष्टी घालण्याचा अगदी अट्टहास केला. मेथ्या, अळीव, खारीक पूड, खसखस, कणिक, नाचणी, उडदाची डाळ, डिंक, बदाम, काजू, पिस्ता, खोबरं, जायफळ, गूळ आणि खूप सारं साजूक तूप एवढे पदार्थ घातले. अगदी केसांपासून नखांपर्यंत सर्व आजारांवर शंभर टक्के रामबाण उपाय. अतिशय कुरकुरीत आणि पौष्टिक डिंक लाडू. हिरा है सदा के लिए, डिंक है सर्दी के लिए. हा हा हा.